संत ज्ञानेश्वर महाराज अभंग 25. सावळेचे तेज सावळे बिंबले, प्रेमते घातले हृदय घटी, निरालंब बाज निरालंब तेज, चित्तरस निज निज तेजे. आदि मध्यन अत राहिला अनंत, न दिसे द्वैताद्वैत आम्हा रया, ज्ञानदेवी सोय अवघाची सामाय, सुखदुःख माय आम्हा नाही. या अभंगाचा अर्थ असा होतो की सावळ्या रूपाचे सावळे तेज सर्वत्र बिंबले असून ते प्रेमस्वरूप मी हृदयाच्या घटात घातले आहे. तो तेजाला तेज देणारा स्वयंपूर्ण आहे. अशा तेजामुळे माझे चित्तही तेजस्वी झाले. आदि मध्य अंत द्वैत अद्वैत यापासून वेगळे असणारे ते अनंत रूप आहेत. असा तो आमच्यामध्ये परिपूर्ण असल्याने आम्हाला सुखदुःख उरली नाहीत असे माऊली सांगतात. राम कृष्ण हरी.
हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक Instagramवर पाहत असाल तर फॉलो करा आणि कमेंटमध्ये लिहा रामकृष्ण हरी.